गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यभरातील बारा जिल्ह्यांमधून जाणारा शक्तीपीठ महामार्ग सध्या वादाच्या भोवऱ्यात अडकलाय. शक्तीपीठ महामार्गामध्ये राज्यातील सत्तावीस हजार हेक्टर जमिनी अधिग्रहित करण्याची योजना आहे, पण या जमिनी पिकाऊ असल्यानं राज्यातील विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीसह राज्यभरातून लाखो शेतकऱ्यांकडून या महामार्गाला विरोध केला जातो आहे. हा महामार्ग वर्धा जिल्ह्यातून सुरू होऊन यवतमाळ, नांदेड, धाराशिव मार्गे सिंधुदुर्ग येथे संपेल. हा महामार्ग आठशे दोन किलोमीटर लांबीचा आणि सहा लेन प्रवेश नियंत्रित द्रुतगती मार्ग आहे. शक्तीपीठ महामार्ग सोलापूर जिल्ह्यातील काही गाव तालुक्यातील अनेक गावांच्या परिसरातून जाणार आहे. या वादग्रस्त या भागात धरणग्रस्त बाधित लाभक्षेत्र असल्यानं शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांनी विरोध केला, तर महामार्ग दुसरीकडून घेऊन जावं अशी मागणी केली आहे. शक्तीपीठ महामार्गास वेगवेगळ्या जिल्ह्यातून विरोध होतोय. या महामार्गाच्या भूसंपादनासाठी मागितलेल्या हरकतीवेळी अनेकांनी आपल्या लेखी विरोध दर्शवलाय, तर अनेक ठिकाणी आंदोलनं उपोषणं करून विरोध दर्शवला जातोय. मात्र तरीही राज्य शासन शक्तीपीठ महामार्गासाठी आग्रही असल्याचंच पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. राज्य शासनानं महत्वाकांक्षी अकरा प्रकल्पांच्या भूसंपादनासाठी वित्त विभागानं त्रेपन्न हजार तीनशे चोपन्न कोटी रुपयांची तर शक्तीपीठ महामार्गासाठी बारा हजार कोटी रुपयांची तरतूद करावी असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी एका बैठकीत दिले आहेत. शक्तीपीठ महामार्ग आराखडा तातडीनं तयार करावा, यासाठी कमीत कमी वनजमीन बाधित होईल याची दक्षता घेतली जाणार आहे. एकीकडे लाडकी बहीण योजनेमुळे राज्य शासनाकडे अनेक मूलभूत सुविधांसाठी पैसे नसल्याचं म्हटलं जात असताना शक्तीपीठ महामार्गासाठी वित्त विभागास बारा हजार कोटींची तरतूद ही कर्ज काढूनच करावी लागणार अशी शक्यता वर्तवली जाते. तर दुसरीकडे शक्तीपीठ महामार्गास होणारा विरोध राज्य शासन कशा पद्धतीने संपुष्टात आणणार याकडेही बाधित शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहिलंय.